जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराज. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना माझा साष्टांग नमस्कार आणि जय महाराष्ट्र. आज अतिशय दुःखद घटनेविषयी बोलताना देखील अंतःकरण भरून येणार. गेले 2 दिवस आजारी होतो, परंतु माध्यमांच्या काही बातम्या कानावरती पडल्या आणि आजार बाजूला ठेवून तुमच्याशी चार शब्द बोलावे वाटले. सर्वांना माहितीच आहे, उरणगाव, नवी मुंबई, बेलापूर घटना काय घडली? अक्षरशः अंगावरती शहारे काटे उभारणारी घटना त्या ठिकाणी घडली. घटना घडली काय तर यशश्री शिंदेची हत्या. यशश्री शिंदेच्या अंगावरती निर्घृण असे वार करण्यात आले आणि हे वार कोणी नराधमानी केले, का केले, कशासाठी केले? अशा नराधमांना लाजा कशा वाटत नाही? अरे काय चुकलं त्या नादान मुलीचं? अवघ्या कवळ्या 22 वर्षाच्या मुलीची हत्या करण्यात आली, निर्घृण वार करण्यात आले. काय केलं होतं त्या यशस्वी शिंदेनी? काय गुन्हा केला तिच्या घरच्यांनी? आई असेल, भाऊ असेल, मामा असेल, मावशी असेल, काय वाटत असेल तिच्या वडिलांना? कोण आहे हा गुन्हेगार? संशयित आरोपी म्हणून आज माध्यमातून आणि पोलिसांकडून सांगण्यात येत आहे की दाऊद शेख नावाचा हा कर्नाटक परिसरातील गुन्हेगार आहे. मुलींनो सुधरा, मुलींनो शतशः नमन करून विनंती करतो, सुधरा तुम्ही. मुलांनो तुम्ही पण सुधरा. चुकीच्या आणि वाईट वळणाच्या व्यसनाधीन होऊन नादी लागू नका. घडतंय काय? माध्यमातून प्रसारित झालेल्या माहितीनुसार पोलिसांच्या तपासकामी माहिती हाती आलेली आहे. 2019 साली यशस्वी शिंदेच्या घरच्यांनी 2019ला फॉस्को गुन्हा दाखल केला होता. गुन्हा दाखल केल्याच्या नंतरनं जो आरोपी आहे दाऊद शेख, त्याला सजा झाली असेल, शिक्षा झाली असेल, कसा सुटला ते माहीत नाही. परंतु आज यशस्वी शिंदे ही कामावरती गेल्याच्या असताना किंवा बाहेर गेल्याच्या असताना 4च्या दरम्यान तिचा फोन बंद होतो काय, आरोपीचा फोन बंद होतो काय, लोकेशन ट्रेसमध्ये सापडतंय काय, एकाच ठिकाणचं लोकेशन सापडतंय, एकाच वेळी फोन बंद केलेला सापडतोय.
आणि सैरा वैरा भैरा पळत त्यांचे घरचे सगळीकडे धाव घेत आहेत. मुलगी कुठे असेल, मुलगी काय करत असेल? एका मुलीच्या आईला आणि मुलाच्या बापाला, मुलीच्या बापाला ह्या गोष्टीची कल्पना ज्ञात आणि जाण असते की आपली मुलगी घरातून बाहेर पडल्याच्या नंतर ना आजच्या युगाला ना आजच्या परिस्थितीला जर असं जर कृत्य घडत असन, इतकी निर्घृण हत्या होत असन, कुठे कसे कशा पद्धतीने ठेचलं जातंय, वार केले जातात, एवढं टॉर्चर कशासाठी केलं जातंय? 2019ला फॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल करून सुद्धा जाता येता टॉर्चर करण्यात येत होतं, असं तिच्या वडिलांचं मत आहे. एवढं सगळं सहन करत असताना सुद्धा ती मुलगी जगत होती, सहन करत होती, तिच्या घरचे सहन करत होते. भाऊ सांगतो की माझी बहीण चांगली होती, मावशी सांगते माझी मुलगी चांगली होती, आई सांगते, बाप सांगतो, आणि मग असा बळी का जातो? प्रश्न आहे माझ्या माय बापांनो तुम्हाला, माझ्या बहिणी आणि भावांनो तुम्हाला प्रश्न आहे की समाजात वागत असताना आईनी बापानी भावानी काय गुन्हा केलाय का त्यांच्या तोंडाला काळं फासण्याची वेळ येते आज? वाईट ह्याच्यासाठी वाटतं की तुम्हाला जन्म दिला त्या माता पित्यांनी चूक केली का? काय चुकतंय त्यांचं? आज यशस्वीवरती तुम्ही जर पाहिलं, अतिशय निर्घृणपणे तिच्या शरीरावरती वार करण्यात आले. काही माध्यमांनी दाखवलंय, पोलिसांच्या तपास अंतर्गामध्ये सुद्धा काही गुन्हे कशा पद्धतीने हा गुन्हा झालेला आहे, कसं काय षडयंत्र रचलं गेलं होतं का, याचा देखील पोलीस तपास करतायत. पोलिसांच्या तपासामध्ये काही गोष्टी निष्पन्न व्हायला लागलेल्या आहेत. संशयित आरोपी म्हणून हा कोण आहे, दाऊद शेख, याला शोधण्याचं शोधकार्य पोलीस अतिशय शिताफीने करत आहे. पोलिसांना दोष देण्यात मजा नाहीये. आंदोलन मोर्चा काढण्यात देखील वेळ वायाला घालून जमणार नाहीये. ह्याच्यात सुधरायचंय कुणाला तर आपल्याला सुधरायचंय, तुम्हा आम्हाला सुधरायचंय. आपल्या लेकी बाळी बहिणी बाळा यांच्यावरती आपल्याला लक्ष ठेवायची वेळ आज आलेली आहे. का तर असले नराधम या महाराष्ट्रातच नव्हे तर देशात जन्माला लागलेले आहेत आणि यांना वेळीच ठेचलं पाहिजे. असे गुन्हेगार मोकाट फिरता कामा नये. आज आठवण होती एका माणसाची आणि तळमळीने जीव तुटतो त्या माणसाचं दर्शन घेण्यासाठी, ते म्हणजे आनंद दिघे साहेब. आज जर आनंद दिघे साहेब असते तर गुन्हा नंतर नोंदवला असता, पहिल्यांदा त्याला ठेचून काढला असता. ज्या पद्धतीने यशस्वी शिंदेची हत्या झाली त्याच परिभाषेत त्याला उत्तर दिलं गेलं असतं. अंगावरती शहारा आला, काटा उभा राहिला. हा उगीचच नाहीये.
का, कशासाठी? गृहमंत्र्यांकडे देखील आता तिचे आई वडील, बाबा, भाऊ विनंती करतायत की गृहमंत्री साहेब, तुम्ही तरी आमच्या यशस्वीला न्याय मिळवून देणार का नाही? आज प्रत्येकाच्या घरामध्ये मुलगी आहे आणि मुलगी म्हणजे दोन घरचा दिवा असतो, हे सांगायला तुम्ही सज्ञान आहात, अज्ञान नाहीत. आणि म्हणून माझ्या प्रत्येक भावाने आणि बहिणीने इथून पुढे लक्षात ठेवा, प्रेम संबंध करताना कशा पद्धतीने करावेत, कुणासोबत करावेत, काय कसे, बेताल होऊन वागू नका. माझ्या भावांना विनंती आहे की मित्रांनो, तुमच्या बहिणीसारखं दुसऱ्याच्या बहिणीला समजा, ताकद द्या तिला. छत्रपती शिवरायांचे मावळे म्हणून तुम्ही त्या ठिकाणी उभं राहा. अन्याय होत असेल तर अन्यायाच्या विरोधात लढण्याची ताकद ही तुमच्यात पाहिजे. आणि तुम्ही जर नाही तिथं उभा राहिलात तर छत्रपती शिवरायांचं नाव सुद्धा तुम्ही घेऊ नका. आज यशस्वी शिंदेची निर्घृण हत्या झालेली आहे. जाता येता तो मुलगा तिला टॉर्चर करत होता. 2019 साली फॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल झाला होता. जर त्याच वेळेस मोठी कारवाई झाली असती तर आज तिच्या घरचे सांगतायत की आम्हाला न्याय मिळाला असता त्यावेळेस. परंतु तसं झालं नाही. काही अडीअडचणी असतील, काही विषय असतील, परंतु आज जी घटना घडलेली आहे त्या घटनेने अक्षरशः मन हेलावून पिळवटून टाकतंय. मुलगी प्रत्येकाच्या घरात आहे. माझ्या दादाला, माझ्या भावाला विनंती आहे की मुलीची रक्षण आणि मुलीची काळजी करण्यासाठी तुम्ही सर्वांनी इथून पुढे तत्पर व्हायचे. मुलीचा भाऊ माध्यमाच्या माध्यमातून सांगत होता, पाहिलं डोळ्यात पाणी आलं टचकन, लवकरात लवकर न्याय मिळावा. काय त्या भावाला वाटत असेल, एक बहीण गेल्याच्या नंतर न भावाच्या डोळ्यामध्ये आसवं जी येतात ना, ती फार वाईट घटना आणि तो क्षण असतो. आज माध्यमांसमोर तिचा भाऊ, यशस्वी शिंदेचा भाऊ ज्यावेळेस बोलत होता त्यावेळेस अक्षरशः वाईट वाटत होतं, काळजाचं पाणी पाणी वाहत होतं. त्याचं एकच म्हणणं आहे की लवकरात लवकर आम्हाला न्याय मिळावा. कशासाठी न्याय मागावा लागतोय? तर मुलीची हत्या झाली आणि त्या आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी म्हणून न्याय मागावा लागतोय. आणि म्हणून तुम्हा आम्हा सर्वांना यशस्वी शिंदेच्या कुटुंबाच्या पाठीमागे निर्भीडपणे उभा राहावं लागणार आहे. नुसतं अरणच नाही, बेलापूरच नाही, नवी मुंबईच नाही, तर अख्ख्या महाराष्ट्रातून यशस्वी शिंदेच्या कुटुंबियांना सपोर्ट आणि पाठिंबा केला पाहिजे, ही विनंती करतोय माझ्या मायबाप जनतेला. माझ्या भावांनो आणि बहिणींनो, एक भाऊ तुमच्याकडे आज आपुलकीचे भीक मागत आहे. यशस्वी शिंदे ही आपल्या बहिणीसारखीच आहे, तिला न्याय मिळावा. तिच्या न्याय हक्कासाठी आपण सर्वांनीच देवाकडे प्रार्थना करावी, न्यायालयाला, सरकारला हात जोडून विनंती करावी आणि जर तेवढं ऐकून जर नाहीच जमलं तर देऊन टाकू आपल्या छत्रपती शिवरायांचा एकदा दणका. आज आपल्यातून यशश्री शिंदे निघून गेलेली आहे, निर्घृण हत्या झालेली आहे, सपासप वार केलेले आहेत. अतिशय दुर्दैवी घटना आहे. ही घटना परत पुन्हा कुठल्याही तालुक्यात, गावात, वाडी वस्त्यांवरती, जिल्ह्यात, राज्यात घडता कामा नये, देशात सुद्धा घडता कामा नये. असा न्याय मागायचा न्यायालयामध्ये. आता सर्वजण जागे व्हा, एक व्हा, एकजुटीने लढूयात आणि यशश्री शिंदेला न्याय मिळवून देऊ. परत पुन्हा दुसरी यशश्री शिंदेच्या बाबतीत अशी घटना घडली नाही पाहिजे, आपल्या आया बहिणीच्या बाबतीत अशी घटना घडली नाही पाहिजे. हा कुठला कोण कुठला दाऊद शेख चिरडून टाकू, एवढीच विनंती करतो. यशश्री शिंदेच्या कुटुंबाच्या पाठीमागं आपण सर्वजण उभा राहूयात. तिला न्याय मिळवून देण्याचं काम पोलीस प्रशासन चांगल्या पद्धतीने करणार तर आहेतच, आपण देखील करूया. गृहमंत्री साहेबांना देखील काही जणांची निवेदनं जातीलच. तिच्या आईवडिलांनी सुद्धा प्रसारमाध्यमांच्याद्वारे गृहमंत्री साहेबांकडे न्याय मागण्यासाठी अपील करत आहेत आणि पोलीस प्रशासन देखील त्या ठिकाणी कसोटीने तपास करीत आहेत. आपण त्यांच्या दुःखामध्ये सहभागी आहोत. धन्यवाद. जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे. काय चुकलं असेल तर मनापासून माफी मागतो. नतमस्तक तुमच्या सर्वांच्या चरणी.